नमस्कार, आज आपण सुकी ड्राय शेवयाची रेसिपी बघणार आहोत. ही स्वीट डिश खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही शेवयाची खीर करण्याऐवजी अशा ड्राय शेवया गोड करू शकता. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत ते आपण इथे बघूयात. इथे मी बाजारात जे रेडीमेड शेवया येतात बारीक ब्राऊन कलरच्या, त्या मी शेवया घेतलेल्या आहेत व इथे काही ड्रायफ्रूट्स हे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या शेवया तुपामध्ये चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. प्रथम आपण जे ड्रायफ्रूट कट केलेले होते ते तुपामध्ये, साजूक तुपामध्ये चांगले भाजून घेणार आहोत. आता मी एका कढईमध्ये 2 चमचे एवढे साजूक तूप टाकलेले आहे. तूप थोडे गरम झाले की आपल्याला ह्या तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे मी काही काजू, बदाम, मनुके घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट उपलब्ध असतील ते ड्रायफ्रूट तुम्ही घेतले तरीही चालतील. आता हे छानपैकी ड्रायफ्रूट आपल्याला तुपामध्ये भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये सेपरेट काढून घ्यायचे आहेत. आता हे ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगले भाजून निघालेले आहेत. आता मी हे एका प्लेटमध्ये साईडला काढून घेणार आहे व आता ह्याच कढईमध्ये थोडेसे अजून साजूक तूप टाकून आपण जे शेवया घेतलेल्या होत्या त्या शेवया आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. आता मी 1 चमचा एवढे इथे साजूक तूप अजून टाकलेले आहे व ह्या तुपामध्ये आपल्याला जे घेतल्या होत्या शेवया त्या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. छानपैकी आपल्याला तुपामध्ये ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत व इथं आपल्याला दूधही लागणार आहे. इथे मी साईडला एका पातेल्यात दूध हे कोमट करायला ठेवलेले आहे. आपल्याला इथे थोडेसे गरम असे दूध ह्या शेवया चांगल्या भाजल्यानंतर टाकायच्या आहेत. दुधामध्ये आपल्याला या शेवया चांगल्या थोड्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर हे शेवया चांगल्या तुपामध्ये भाजून निघालेल्या आहेत. तर साईडला मी जे दूध गरम केलेले होते ते दूध आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आता ह्या दुधामध्ये आपल्याला ह्या शेवया चांगल्या शिजवून द्यायच्या आहेत. आता इथे दुधाचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. तुम्हाला जसे दूध शेवया ड्राय हवे आहेत तसे तुम्ही इथे दूध ॲड करू शकता अजून. तर दूध टाकल्यानंतर मी थोड्या वेळ 1-2 मिनटं हे शेवया झाकून ठेवणार आहे. चांगले मिक्स करून घेतलेले आहेत आता ह्या शेवया.
आता आपल्याला हे शेवया 2-3 मिनटं झाकून ठेवायच्या आहेत व थोड्याशा शिजून द्यायच्या आहेत या दुधामध्ये. तर 2-3 मिनटं मी हे शेवया अशा झाकून ठेवलेल्या आहेत. आता तुम्ही 2-3 मिनटानंतर बघू शकता ह्या शेवया चांगल्या ड्राय झालेल्या आहेत. आता इथे तुम्हाला जर दूध अजून टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे ड्राय झालेले आहेत. आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स आपल्याला इथे टाकायचे आहेत. आता मी इथे आपण जे ड्रायफ्रूट तुपामध्ये तळलेले होते ते ड्रायफ्रूट आपल्याला इथे टाकायचे आहेत व इथे आपल्या आवडीनुसार इथे साखर आपल्याला कमी जास्त टाकायची आहे. मी इथे 3-4 चमचे एवढे साखर टाकलेली आहे. तुम्हाला जेवढे गोड हवे आहे तेवढे तुम्ही इथे साखर टाकू शकता. आता साखरेमुळे इथे थोडासा ओलसरपणा येणार आहे या शेवयाला. अजून मी इथे थोडेसे अजून दूध टाकलेले आहे. तर पुन्हा मी चांगले हे परतून घेणार आहे शेवया. अजून थोडेसे आपल्याला या शेवया शिजून द्यायच्या आहेत या दुधामध्ये. मस्त अशा ड्राय शेवयाही खायला टेस्टी लागतात. मुलंही आवडीने खातात हे सुक्या शेवया. आता मी इथे सुंठ इलायचीची पावडर इथे टाकलेली आहे 2 चमचे एवढी. तर चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता अशा प्रकारे आपले इथे सुक्या शेवया रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही ड्राय शेवयाची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व आणि अशा प्रकारे ड्राय शेवया करून बघा, खूप टेस्टी लागतात. छानपैकी आपल्या इथे ड्राय शेवया रेडी झालेल्या आहेत. जर तुम्हाला नंतर दूध टाकून खायच्या असतील तरीही तुम्ही ह्या ड्राय शेवया खाऊ शकता. तर मी झाकण लावून असेच ठेवून दिलेले आहे. मस्त आपल्या हे इथं ड्राय शेवया रेडी झालेल्या आहेत खायसाठी. स्वीट डिश म्हणून ह्या शेवया खायला खूप टेस्टी लागतात. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.